नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत अठरा मार्च रोजीचा म्हणजे आज दिवसभराचा Maharashtraचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर Maharashtraतील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आज पाहायला मिळत आहे. शक्यतो करून vidharbhaमधील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली, याचबरोबर पुणे, अहमदनगर आणि रायगड, पेण या भागामध्ये हलके ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्क्युलेशन तयार झालं तर सर्क्युलेशन आता जवळपास पुढे सरकल्यावर पाहायला मिळतं. या सर्क्युलेशनमुळे Maharashtraतील vidharbha याचबरोबर Marathwadaतील काही अंश भागामध्ये तसेच कारण आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि छत्तीसगड, म-, मध्य प्रदेशच्या बहुतांश भागामध्ये व ओडिसाच्या बहु-, बहुतांश भागामध्ये काही ठिकाणी गारपीट व काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळत आहे. येणाऱ्या चोवीस तास म्हणजे आज दिवसभरामध्येही राज्यातील बहुतांश भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. आपण आज दिवसभरात पावसाचा जर अंदाज जर पाहिला तर स-, सर्वाधिक पावसाची नोंद जी यवतमाळ, चंद्रपूर या दोन जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. यवतमाळचा विचार जर केला तर यवतमाळमध्ये केलापूर, मोरेगाव, वणी, राजुरा, घाटंगी तसेच उमरखेड या भागामध्ये विजेच्या कडकडाटासहित गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळ, कळंब, राळेगाव, बाभुळगाव तसेच पुसद, महागाव हा जो भाग आहे यवतमाळ जिल्ह्याचा या भागामध्येही एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस व गारपीट होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. तसेच वर्धाचा विचार केला तर सेलू, वर्धा, देवळी, हिंगणघाट, समुद्रपूर याचबरोबर ना नागपूरमध्ये उमरेड, भिवापूर, कुली या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता व काही त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूरमधील राजुरा आणि चंद्रपूर, भद्रावती हा जो भाग आहे या भागामध्येही गारपीट होण्याची शक्यता व काही भागामध्ये वाऱ्याचा वेगही जास्त असण्याची शक्यता आहे. तसेच गडचिरोलीचा विचार जर केला, गडचिरोली दक्षिण जो भाग आहे चिंचोरा, अहेरी, एटापल्ली, चामोर्शी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची आज शक्यता आहे. याचबरोबर आपण जर वाशिमचा विचार केला तर वाशिममध्ये रिसोड, वाशिम, मानोरा हा भाग आहे, या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावतीमध्ये अचलपूर, चिखलदरा आणि अंजनगाव हा जो भाग आहे या भागामध्ये एक, एक, बा-, विचार जर केला तर ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची शरी आपल्याला पाहायला. याचबरोबर आपण Marathwadaचा जर विचार जर केला तर Marathwadaमध्ये नांदेडमध्ये नांद संपूर्ण जिल्हा, याचबरोबर लातूर, निल-, लातूर, निलंगा, उदगीर आणि अहमदपूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. तसेच भोकर आणि किनवट या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता ठिकाणी लाईटने थंडरस्टॉर्म ही होण्याची शक्यता, विजेच्या कडकडाट सहित ही पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. याचबरोबर आपण हिंगोली ते कळमनुरी तसेच हिंगोली तालुका याचबरोबर परभणीचा उत्तरेकडील भाग, पिंतूर आणि पाथरीच्या वरचा भाग या भागामध्येही हलक्या पावसाची शक्यता आहे व बा-, काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर हे होतं आज दिवसभराचं havaman Update. जर आता आपण havaman Update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.